हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, झाली आमची तयारी सगळी वावरात जायची. सगळे काम उरकले, कपडे लत्ते धुवून. आणि आज बकऱ्याला काही चारा नव्हता,
आधी शेणान लुगडं भरवलं ते आहे ना, आणि टपरान डबल पिवलं माहिती.
तर बकऱ्या आता तशाच उभ्या आहे, म्हणजे बकऱ्या तशाच बांधलेल्या आहेत आज, त्याला चारा नाही काही नाही. आणि तसे बी चरायला जातातच ते. आता झालं का? चला निघा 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 निघा.
थैली आणली घरातली.
हे शेकडं विकडं काढलं आज. आणि आज आमच्याच इकडे आहे वाटते शेकडं, असा अंदाज आहे एक, नक्की काही माहीत नाही. चला तर मग वावरात आता.
तिकून येता या लागते पैदल तुम्हाला.
का
शेकड्यावर थोडी येता येईल इथल्या जमिनीला चारा गोठोडे.
आजचे दिवस घ्यायला लागते शेकडं, सकाळी बंडी घ्या. आम्ही पायदल बेदम होतो ना मग.
नाही, तुम्ही लोकांना मरणाचे धंदे करायला लागले बाबा हो.
आता मी आम्हाला दोघीला पायदल रोज होईन मग. म्हणून म्हणलं आजचे दिवस घ्या ते शेकडं, सकाळी बंडी घ्या.
चला मग वावरात. ऊन तर लय ऊन तर लय तप्पू राहिलं, पण आता काय करा, जावाच लागते कापूस येचाले.
जमला का फकडीचा ज्यूस?
हे बाई तर घरी आल्यावर मरणा मुई होते, पण
नरम नरम ना पाहायला लागते.
चपलासारखंच आहे ना.
तरी बी येतेच कापूस येचाले. एक बाई नाही सांगत वावरात, एक बाई एक बाई नाही सांगत, किती पराठी असून किती फुटेल असं.
मी.
एकटीच आली पैदल आणि हे लोक आले बंडीत, कारण की बंडी म्हणजे शेकडा आहे ते, शेकड्यात काही जागा होत नाही, त्यासाठी मी आली चालत. आणि हे लोक येऊ राहिले इकडून, अजून लय दूरात, तुम्हाला दिसतील नाही. आले की दाखवतोच मी. त्याचा बोरिया बिस्तरा घेऊन येऊ राहिले. आणि बंडी असली की हातात काही आणा नाही लागत, झप्प झप्प चालता येते आणि लवकर पोचतो वावरात. नाही तर मग या हाती थैली घ्या आणि त्या हाती कॅन घ्या, लय अक्कात होते. त्यासाठी आज मी पैदलच आली. आणि तसंही बी त्या बंडीत येऊन असं इकडे तिकडे लागते. ते आई दिसू राहील तुम्हाला मांग चालत येऊ राहिली कापसा का चालत येऊ राहिली कापसाचे कपडे घेऊन. आणि तिकडून त्या मेरीहून पाणी आणावं लागते, पाणी भाकर सगळं अथी आणावं लागते झाडाखाली, कारण हे एकच झाड आहे एवढ्या मोठ्या वावरात. पोचले मग ते बी आता निंबाखाली. काय सापडला वा शारण्या? पिकेल पिकेल आणजो भाजी करायला.
नाही, इकडलं नाही खाय.
तसेच घेऊ आज एका एका वटीच्या.
हं, आवडते आवड.
तशान सोपी जाते की नाही?
हम्म.
तुम्ही बसता लांबन लेखाला या मेरीवर त्या मेरीवर, ऊन लागते काही वान नाही, भक्का भक्का. आज तर म्या हे बी घालूनच घालून आले आज.
हा हरणीचं पिलूच गेलं अडून भैया.
तुला दिसलं व?
हम्म, मी अंग टाकलं होतं, आतूनच गेलो माझं.
मी आता जाते ते शेताकडे बाई.
होती कोण नाही बाई.
निळी थैली घरी होती काय? अटी चांगला आहे ना.
कोणची निळी थैली?
हे निळी शिशी एक
हो जरासं होतं पण तिकडे हंग देते आम्हाला नाही इकडून उतारपाटी जायचं.
चला तर मग या जेवण करायला. जेवण करायची तयारी चालू आहे आता.
अटी बसणं अशी.
उतारपाटी जागा आहे ती अशी.
पोहोचले सगळे एका ठिकाणावर.
बस.
सभेमध्ये भजन विमान गेलं.
घ्या घ्या लागत ना. द्या ते झाकण
चला या मग जेवण करायला. सोडला सगळा पसारा आणि आईली सापडल्या आणि आईली सापडल्या शारण्या. अशा लय मोठ्या अशा शारण्या असल्या की मस्त भाजी होते मुंगाच्या डाळीत शारण्याची. आणि मला तर लय आवडते. काय आहे ते पण तिकडे टाकणं ते. जेवण करायला आणलं आज उडदाची डाळ, निंबू कांदा, हिरवे निंबू कांदा, निंबू आणले आणि कांदे हात मस्त हिरवेगार, हिरव्या मिरच्याची चटणी, लोणचं आणि चालू आहे मस्त निसर्गाच्या रम्य वातावरणात भोजनदान. बोंद्रीवली का त्याची पाणी थंड राहते नाही तर मग
कोणीच बोलू नाही देत, गदाल हसतात लोक.
हसू दे बरं, जाऊ दे. त्या बोंद्रीवली कर्ज फक्त.
पण नाही पुरी नव्हते.
चला पडली एवढ्या उन्हाळा, ए, चला पडली आमची एक खंदाडी आता एवढ्या उन्हात. आणि पराठी पा कशी आहे, पांढरे पांढरे व्हायला खालून बुडात आणि वरून हिरवीगार.
येते हो मा बापराचा माझो.
त्या बापराजा कायले पाहिजे अजून?
कापूस फापूस याच्याले मला दिसत नाही.
बापराजा येऊ राहिला मुत्ते बापराजा येऊ राहिला तुम्ही. किती पराठी दाट आहे हे. आणि इकडे आलं की मस्त हवा लागते. पराठीत गेलं की काहून मग ऊन लागते लय, म्हणजे लय गरमा होते जशी जीव घाबरते.
हवा हवा नाही लागत ना पराठीत. त्याचं पानझड झाल्याशिवाय हवाच नाही ते काय
पानझड आताच काय आले होते बाई हो, एक दोन महिन्यानं पानझड होई. तेच थंड पाणी झालं कॅनीतलं आणि असं थंड पाणी प्यायलं की जीवा जीव एकदम शांत होते. आणि सकाळी आम्ही आमच्या वावरात यायच्या पहिले हे पहा हरणा काय करू राहिल्या, जो हाय नाही तो माल खाऊन घेऊ राहिल्या. आम्ही आलो तेव्हाच पळाले ते. हे पहा सगळे एकूण शेतकरीच मरते, जनावरही शेतकऱ्यालाच मारतात, निसर्गही शेतकऱ्यालाच मारते, सरकारही शेतकऱ्यालाच मारते, सारे शेतकऱ्याच्याच जीवावर बसेलात.
एवढं काही खास नाही ते.
लोटा हा
गंजटीस लावत असताना तुम्ही
हा ठीक असंच बिना वावरातून डाबरीतून असं किती.
लोटा गंजला
डबलच्या फडक्यात बनतं काय. चला मग झाली आमची आता घरी जायची तयारी. आज गठोडे बिठोडे सगळे बांधायचे राहिले, कारण की आज बंडी आली बा धुऱ्यावर, धुऱ्यावरच नेऊन टाकणार आहे आता कापूस.
बाई त्याला घडी मारेल आहे मी झाकण टाकलं होतं त्याच्यावर.
काहून तसं केलं?
हो हलून पण
पण हे हात हास असा करा.
हे बी गठोडं राहिलं अजून बांधायचं
ते नाही ना व.
अबा मग तो मंदात आहे ना बाई मग.
आणि तिकडे बी राहिलं.
हट हो ते वरच
आजही तीन गठोडे असले मस्त.
तिकडे ताणून धर,
काल काय म्हणलं
दोन सारखे ओढणं, दोन्ही सारखे ओढणं बरोबर तसे.
घे तिकडे गोठवड, तू ताणून धर ना गोठवड.
बस झालं.
हो
बस
काय चाल काय
नाही म्हणलं माय काय तो पवन साजरा काय ते गुंडी बायको गेली मलाच काय नाही मी किती साजरा मला काय बायको दिली गोंडी.
हे आहे हे
हो ना दिसलं, हा दिसलं नाही मध्ये बी. मी तेच पकडू राहिल ना. त्या माणसानं गटोडं नाही आणलं तटललं सांगून तरी.
जाना गोंडीन मग तू
तू तिकून येता आता गोठवड घेऊन ये जा, आम्ही ते गोठवड बांधून ठेवतो.
उकडे वा हात तशी पक्की बसते रुपये ते गाठ म्हणून
बोला पहिला पंथा पक्का बांधता, दुसरा पंथा मग ते कसं तर मस्त गोठवड होते. सोड हे
अरे बुढी खवळली रे बाबा.
घे ना, ते गांडीत दम नाही का? हो ना, तिच्या भरोश्यावर पाहते.
नाही नाही धरा उचला.
घे.
ये इकडे.
हे पहा असं आहे आमचं. पाच वाजतापासून निघा लागते तर सहा वाजता घरी पोहोचायला लागते. हा कापूस याच्याले बाया सापडत नाही. आम
तरी सरकार मरत नाही, मालाले भाव देत नाही.
काय तर निरा तुमच्या मालालेच भात देईन का बाई सरकार? वा नाही.
नाही.
नीरा पुढे पैसे घेऊच नका ना, मग मला भावच नका ना.
हे आमच्या आईले चालता येत नाही म्हणून स्टॉप घेतला. ती पुढे देफाड आहे आणि देफाडाहून मग तिला उतरता येत नाही, पडाचा भेव लागते. तर मग थांबलो जरासं, म्हणजे मग तिच्या हातापायात तणाना येते.
आणि तुम्ही जेवण बनवून चालले असं पांढऱ्या पोटात
तर चला मग आता झाला स्टॉप खतम. आता पुढे आणखी एक स्टॉप होते.
आहे की नाही? उच्च पुरी असताना
स्टॉप घेता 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 आम्ही घरी जातो, कारण की बाया सापडत नाही
यायचं तोंडासारखं तोंडी.
कापूस याच्याले. त्यासाठी आईला आणावं लागते. हा पाचड, हा एवढा चढ नाही उतरला जात तिले.
हे पाय झालं
राहू दे.
आणि कापूस एका परी दिवसभर असते, दिवसभर म्हणजे बसत नाही, पण एवढा चढच उतरता येत नाही.
असं शॉट काढला हो बाई याचा असं.
हे पा पा हा रस्ता.
चला.
तिकडून येता बंडीत आले होते, तिकडून येता आई बंडीत आली होती, पण आता कापसाचे गठोडे असल्याच्यानं त्याच्यात गवत ढोरायले सगळं, त्याच्यानं आईले वर बसता येत नाही. बसली तर पडायचा भेव लागते. त्याच्यानं चाललो आता आम्ही स्टॉप घेत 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 आता एक.